झोपडपट्टी धारकांची नावे सातबाऱ्याला झोपडपट्टी धारकांनी.
सांगलीत झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित कुमार काटे यांच्या नेतृत्वाखाली सांगली महापालिकेसमोर आंदोलन सुरू करण्यात आले आहे. झोपडपट्टी धारकांच्या झोपड्या नावावर करून उतारे मिळावेत, तसेच झोपडपट्टी धारकांच्या विविध विषयांसाठी स्वतंत्र कक्ष आणि अधिकारी नियुक्त करावा आदी मागणीसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सदर आंदोलनात सूरज पवार, श्रीराम सासने, रवी सदामते, अर्जुन मजले, कोळीमामा, राहुल माने, सुशील कुमार काटे, अजित कांबळे, पृथ्वीराज म्हाळगे, निर्भय काटे यांच्यासह समिती सदस्यांनी सहभाग घेतला होता.
शासन निर्णयानुसार पुणे व मुंबई वगळून उर्वरित राज्यातील सर्व झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे देण्याचा आदेश असतानाही आम्ही 2013पासून राज्यामध्ये पाठपुरावा करीत आहे. नागपूरमध्ये शेजारी जयसिंगपूरमध्ये आमच्या लढ्याला यश येऊन मालकी हक्काचे उतारे मिळाले, पण या ठिकाणी महापालिका प्रशासनानं 1.5 वर्षापूर्वी या ठिकाणी समिती स्थापन केली शासन निर्णयाप्रमाणे आणि त्या समितीमार्फत झोपडपट्टीधारकांचं घरांचं जाऊन मोजमाप करून त्यांचं लेआउट तयार करून त्यांना मालकी हक्काचे उतारे द्यायचे आहेत. पण या समितीला आज 1.5 वर्ष झाले, यांचं काम अतिशय धीम्या गतीने चालू आहे. आयुक्त साहेबांना आम्ही वारंवार ह्या गोष्टीची जाणीव करून दिली. समितीमध्ये तुम्ही स्वतंत्र त्या ठिकाणी केबिन निर्माण करा, एक जबाबदार अधिकारी त्या ठिकाणी नियुक्त करा, त्यांच्या अंडर काही अधिकारी तुम्ही द्या, कर्मचारी द्या आणि ह्या सर्व महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टीधारकांचं मोजमाप करून लेआउट तयार करून त्यांना मालकी हक्काचे उतारे कसे लवकरात लवकर मिळतील हे तुम्ही बघा. पण ह्या गोष्टीकडे जाणून बुजून प्रशासन दुर्लक्ष करतंय. हे असं का करतंय समजत नाही. 1.5 वर्षामध्ये 4 झोपडपट्टीधारकांचं त्या ठिकाणी मोजमाप केलं, मोजमाप करून त्यांचे लेआउट तयार केले आणि ते लेआउट पुणे सहाय्यक संचालकांनी पाठवण्यासाठी गेली वर्ष झालं आज अखेर पेंडिंग आहे विषय तो. हा विषय का पेंडिंग आहे आम्हाला समजत नाही. परवा आमदार साहेबांनी आढावा बैठक घेतली. आढावा बैठकीमध्ये हे खोटंच बोलले की दोन ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचं आम्ही अंतिम मंजुरीसाठी पुणे विभागाकडे लेआउट पाठवले म्हणून. वास्तविक पाहता असं आजपर्यंत त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी स्वतंत्र समिती जी गठीत केलेली आहे त्यांना अधिकार मिळावेत, कामकाज सुरळीतपणे आणि फास्टपणे व्हावं यासाठी या ठिकाणी आजपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
प्रशासनानं या शासन निर्णयाची दखल घ्यावी. उच्च न्यायालयाचे दोन आदेश आहेत, 2013चा, 2014चा आणि 2023चा, त्याची दखल घ्यावी. विभागीय आयुक्तांचं पत्र आहे 2015चं की शासन निर्णयाप्रमाणे, उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे ताबडतोब तुम्ही कामाला लागा म्हणून आणि जे कर्मचारी यामध्ये दिरंगाई करतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करा म्हणून. मग प्रशासनानं यामध्ये का सुस्तपणा वागतंय? जे अधिकारी काम करत नाहीत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई का करत नाही? झोपडपट्टी धारकांना न्याय का देत नाही? या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी उहापोह प्रशासनानं केला पाहिजे. यासाठी या ठिकाणी उपोषण आम्ही बसलेलो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या ज्या काही मागण्या आहेत पाच प्रकारच्या, या जोपर्यंत या ठिकाणी मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी आम्ही उठणार नाही, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतोय.
आमच्या आंदोलनाची जर दखल जर माननीय आयुक्त साहेब व प्रशासन जर घेतले नाही, मागच्या वेळी जो मोठा आंदोलन आम्ही केला चूल मांडून रस्ता बंद करण्याचा, तर आम्ही प्रत्येकाच्या दारासमोर महापालिकेत चूल मांडून ह्या गोष्टीचा परत निषेध करणार आहे. या गोष्टी आम्ही उद्यापर्यंत वाट बघणार आहे. त्यानंतर आम्ही आमचा मोठ्या प्रमाणात लढा उभा करणार आहे.
झोपडपट्टीधारकांची नावे सातबाऱ्याला, झोपडपट्टीधारकांची नावे त्यांच्या सातबाऱ्याला, झोपडपट्टीधारकांना त्यांची हक्काची घरे, झोपडपट्टीधारकांना त्यांची हक्काची घरे, झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा.